नमस्कार मैत्रिणी, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांदे भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. सर्व टिप आणि ट्रिकसहित बाहेर गाडीवर कसे कांदे भजी बनवले जातात कुरकुरीत आणि क्रिस्पी, तसे आज आपण कांदे भजी बनवणार आहे. पावसाळा आता चालू झाला आहे. पावसाळा चालू झाला की सगळ्यांना तळप येते कांदे भजी खायची. तेच आज आपण कांदे भजी एकदम इन्स्टंट आणि फटाफट कसे बनतात ते बघणार आहे. चला तर मग कांदे भजीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कांदे भजी बनवायला मी हा एक मोठा कांदा घेतला आहे, मोठ्या साईजचा. त्याचा सोलून घेते चांगला मी. दोन तुकडे करून घेतलेत मी कापून, धुवून घेतला आहे स्वच्छ त्याला. त्याचे असे मोठा कांदा आहे म्हणून मी मध्ये कापला आहे. त्याला एकदम पातळ पातळ असं कापायचं आहे आपल्याला. असे बारीक तुकडे करून घेतले मी. तसा डायरेक्ट पण अख्खा कापू शकतो आपण, पातळ लांबट. त्याचे पण असे बारीक बारीक तुकडे होतात. असं खोलून घ्यायचं आहे पूर्ण कांदा आपल्याला कापून. असा सर्व कांदा कापून घेतला आहे मी, तो खोलून घ्यायचा आपल्याला पूर्ण. मी एका ताटात घेते जरा, ताटात बाउलमध्ये कशात पण घेऊ शकतो. 1 चमचा मीठ टाकते मी ह्याच्यात, हळद टाकते, लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा, थोडासा गरम मसाला टाकते, थोडीशी धने पावडर टाकते, आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकते 1 चमचा, तांदळाचं पीठ घेतलं आहे ते टाकते 1 चमचा. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात भजी, म्हणून तांदळाचं पीठ थोडंसं टाकायचं आहे. 1 छोटा चमचा ओवा टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे सर्व. सर्व मिक्स करून झाले. आता थोडंसं पाण्याचा हात घेऊन लावायचं याला आणि बेसन टाकायचं आहे आपल्याला जेवढं हवं तेवढं 1-1 चमचा टाकायचं आहे, जास्त एकदम टाकायचं नाही बेसन. 2 चमचे टाकते मी आधी.
अजून अर्धा चमचा जरा बेसन टाकते मी. आता 2 चमच्यातच आपलं हे पूर्ण एक कांद्याचं भिजलं आहे पीठ. आणि पाणी पण जरा पण नाही मी वापरलं आहे, थोडंसं फक्त हाताला लावून घेतलं आहे. सर्व पीठ लावून घेतलं आहे मी. आता भजी तळायला घेऊया आपण. गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे मी. आता थोडं थोडं आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं असं भजी अर्धा उचलायचं आहे पीस आणि सोडायचं आहे तेलात. छोटे छोटे भजी करते मी. त्याचा गोळा वगैरे करायचा नाही, जसं आपल्या हातात येतो तसाच ओबडधोबड सोडायचा आहे. आणि कांदे भजी असेच असतात गाडीवर. कढई छोटी आपली, 4 भजी सोडलेत मी. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. आता पलटून घ्यायचे. फास्ट गॅसवरच छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात कांदे भजी. दोन्ही साईडने आपण छान फ्राय करून घेऊया. छान दोन्ही साईडने क्रिस्पी झालेत, काढून घेऊया याला. पण झालं आहे, काढून घेऊया आपण. असे एका कांद्यापासून आपले 8 ते 10 कांदे भजी बनले, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कांदे भजीची? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.